नमस्कार मित्रांनो, good morning, welcome to my new blog. आज तारीख आहे 7 नोव्हेंबर 2025. आत्ता उठलो आहे, आता वाजले 8 वाजले. 8 वाजले म्हणलं आता उठून आंघोळ करावं. आता ती तोंडाला कवर लावायचं नाही, जे कवर असतं का नाही आपलं झाडाचं, ते तोंडाला लावणार आहे मी, कारण की तोंड जरा असं काळं पडलं दिसायला लागले. हे काय म्हणलं कवर लावून बघूया कसं होतंय, रिझल्ट बघूया त्याचा. आता लावणार आहे मी कवर. ही काय ही कवरचं झाड आहे बघा इथं, बाई कवराचं. आता इथनं तोडून मी कवर लावणार आहे. हे काय कवराचं झाड आहे इथं. आता हे तोडून लावतो, म्हणजे सगळं चेहऱ्याला पुसतो इकडं तिकडं. हाय मऊ आहे, जरा मऊ आहे, बघितलं मऊ आहे, चांगला आहे, कडक आहे एकदम. इकडचं तोडतो, म्हणजे हे तुटलेलं नाही ना वरनं, इकडचं नको तोडायला, मग इथनं तोडतो असं. हे बघा किती मऊ मऊ आहे बघा कवर. ते लावतो तोंडाला सगळं. तर ह्याला चाकू आणला पाहिजे, ते चाकू पण नाही आहे कुठं, ते हातानंच हे केलं पाहिजे ह्याला. वास पण लय येतोय. सगळं तोंडाला लावलं पाहिजे. आता केस वर केली पाहिजे. गार वाटते लावल्यावर, असं वाटतंय फ्रीजमधनं काढलं काय कवर. हा एकदम गार असते बाई, चांगलं असते तोंडाला लावलेलं. हे मी कधी लावलं नाही, म्हणलं आता लावून तर बघूया कसं लागतंय, कसं वाटतंय ते बघूया म्हणलं. नाही एकदम असं गार वाटतंय, असं वाटतंय चेहरा फ्रेश आहे आपला. हे असं कडन पुसायचं, म्हणजे चेहऱ्यावरचं, म्हणजे चेहरा असा मऊ पडतो ना कवर लावल्यावर. चेहऱ्यावरचं जे फुटकुळ्या बुटकुळ्या असतात का नाही, मुरुम बुरुम इथं पडलेलं गालावर, हे सगळं निघून जातं. म्हणजे दररोज लावल्यावर, कधी पण लावल्यावर एवढं हे होत नाही. मी आपलं कधी पण लावतोय, म्हणलं आता लावून तर बघावं. वास पण लई बेकार होते जरा. हे इकडंच लावतो असं, म्हणजे नाकावर नको लावायला, इकडं नाकावर जरा लावतो. मला वाटतं मी लई तोडलं कवर, जास्त तोडलं असं वाटायला लागले मला, पण असू दे आता काय आहे.
आता ही कवर लावून झालं की एक 5-10 मिनटानं आंघोळ करणार. आंघोळ करून मग तोंडात जाते हळूहळू लावायला लागल्यावर. ठीक आहे, असं वरनं लावायला गेलं तोंडात गेलं, कडू लागते लय. असू दे, जाऊ दे. काय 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 लोक याचा ज्यूस करून पण पितात. मग हे काय जरा तरी तोंडात गेलं या, लय लय पण गेलं नाही तोंडात. लागतंय कडू, असू दे, त्याला काय एवढं काय, त्याला काय आहे ना. लागलंय का? लागलंय, लागलंय बघा. इकडं कपाळाला अजून लागलंच नाही, नुसतंच मी घासायला लागलो या. लय झालं, बाद झालं. एवढं काय करायचं, ही बाकीचं लावतो केसाला, फेकून कशाला द्यावं. केसाला पण चांगलं असते लावलेलं, केस मजबूत होत्यात ही लावलं. घासतो असं घास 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 घास. केसाला पण गार वाटते बघा असं. नेमकं एवढं गार कसं लागतंय काय माहित. पुसल्यावर असं लई बरं वाटतंय, असं वाटतंय मी नवरत्न तेल लावलंय डोक्याला, गार. ही पण घासतो घास घास घास. बाद झाले. आता हे उरलं एवढं, तर हे मम्मी आईला विचारतो आता हे एवढं पाहिजे का. आता हे डोकं शॅम्पूनं धुवून घेतलं पाहिजे मला, तेव्हा ती कुठं निघल स्वच्छ एकदम, नाहीतर निघणार नाही ती. पाणी एक तापना झाली, लाकडं इकडं पण नाही, कागद. पहिला चूल होती इथं आमची, इथं होती. आता इथनं काढली आणि इथं लावली. ठीक आहे, इथं टाकीच्या समोर लावली, कारण की इथं लय धूर येत होता ना, सगळा धूर तिकडं जायचा, त्या खिडकीत इकडं इकडे इकडं जायचा ना. मला म्हणलं आता इकडं चूल ठेवावं, मग आता इकडं चुलली. आता लाकडं पण नाही ती, सगळी असली लाकडं आहे ती. हे बघा अशी आई सगळं असंच घालते बघा लाकडं. असं घातल्यावर कसं जड सांगा बरं. ह्याला तुकडं करायला लागतील, पण आता तुकडं कसं करायचं तेच कळेना. कुरड्याने पण पाक चिंध्या होत्या त्या तुकडं केल्यावर. आता ह्याला असंच जाळ घातला पाहिजे आता.
हे काय सगळं हेच झाले, जाळच लागना. यात ठेवलेलं की.
सगळं पसारा बघा की कसं दिसतंय.
घेऊन जाणार आहे पिशव्या बाटल्या.
एक कवर पाहिजे का तुला?
ते तुम्हाला बसणार आहे?
उरलंय बघ.
हे बसणार आहे बघा बरं घालून जरा.
हे ह्यो माझा शर्ट आहे.
बसतोय त्यांना बघा बरं.
ह्यो बसलवी त्यांना.
नाही बसणार.
अहं.
जरा गप बसा सकाळच्या पारी. मग कुठला घेऊ त्यो?
दुसरा बघ, ह्यो शर्ट बसणार नाही माझा.
हो.
केवढं आले का?
ही पॅन्ट कुठली आहे?
तो बघ मग.
तुमचीच आहे ना पॅन्ट आहे?
पॅन्ट चांगले आहे. काय झालं पॅन्ट?
पॅन्ट चांगली आहे की त्यांची.
काढा.
कुठं आता काय?
आवरून मला घेऊ.
हे कवर लावणार आहे का हो? उरलंय.
नको मला.
हा.
नको.
मी आत्ता लावले डोक्याला, तोंडाला पडलं इथे.
लाव तूच.
तो शर्ट आहे की, कुठे गेला ते पांढरा आहे की, मी घालत नाही आत्ता टाकलेला.
कुठला पांढरा?
तू काढलेलास की आत्ता.
तो नाही म्हणते ती बसना म्हणून.
हो रा बसतं का बघू.
बसतोय का बघ तरी, कुठे गेला तो पांढरा बघ की. इथं होता की.
हं,
ह्यो घे.
कुठला तो पांढरा आहे?
कुठे गेला तो पांढरा?
नाही बसणार आहे.
मी घालत नाही तो शर्ट म्हणून म्हणतोय. हां, त्यो त्यो बघ बर, बसतोय का बघ बर. त्याला उठून घाला ना, फुल शर्ट आहे.
हे काय रे?
काय आहे ते बघू.
बटवा आहे बटवा.
त्यात काय बघ बरं त्यात.
काय नाही, काय ठेवते? मोबाईल ठेवायचा आहे.
मोबाईल इकडं.
ठीक आहे.
माझा मोबाईल ठेवतो त्यात.
काय?
काय नाडे घाला की शर्ट.
कसलं आहे?
इकडं.
पण दे जरा. खोल दे मला मोबाईल.
माझा मोबाईल तर ठेवतो यात. असू दे इथं.
हे थंडीचं का नाही?
शर्ट बसते का बरोबर?
घालायचं बायको तुझ्या बुटातलं आहे ना हे?
बुटातला आहे माझ्या ते. ठेवू का पडत काय काढ नको सकाळ सकाळ. हातरून घालायचं आहे.
हे एक पॅन्ट आहे नवीन.
ही एक पॅन्ट आहे.
बघा की, तुमचीच आहे.
हे बसते की शर्ट. ठीक आहे, बसते ना हो.
बघू की.
<laughs> हाय हाय बसतोय.
बसतंय.
बसतोय की <laughs> तरी पण मोठा होती शर्ट हो.
थांब जरा. हे पाणी घे जरा.
पाणी घेऊ बर, चला. बसतोय, लय मोठा होते ग.
नाही, बरोबर बघू.
मित्रांनो, आत्ता आंघोळ केली मी. आंघोळ केली म्हटलं आता चेहरा कसा दिसतोय ते बघावं, पण चेहरा काय एवढा उजळलेला दिसत नाही. कवर लावलंय ना मगाशी, हे कवर लावलंय हो म्हणून, पण काय चेहरा उजळल्यासारखा दिसेना. केस पण जरा वाटतात मऊ मऊ होत्यात, मऊ जरा कवर लावल्यावर, पण चेहरा काय एवढा उजळलेला दिसेना. त्याला दररोज लावायला लागते बहुतेक. ती दररोज लावलं तर ते चेहरा मऊ होणार. हे लावलंय आत्ता मगाशी आणि लावली मी बघा चेहरा. जाऊ दे काय आता, चेहरा आपला काय असाच आहे.